नमस्कार मंडळी, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे पंधरा ऑगस्ट, तर स्वतंत्र दिनाच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर माझं स बाहेरचं सडा रांगोळी सगळं आवरले, आता घरातली देवपूजा करायची. तर काल आपल्या ॲक्रेलिकचं म्हणजे मंदिराच्या ॲक्रेलिकचं थोडंसं तडा गेल्यासारखं झालं होतं ना, तर ते जास्त तडा जाऊ नये यासाठी थोडंसं ते नीट करून घेतले. तर देव सगळे मंदिरामधून बाहेर काढलेले आहेत आपले. तर देवांना आंघोळ घालायची, त्यांची मांडणी करायची आणि देव सगळे म्हणजे मंदिर खाली काढलेलंच आहे, तर म्हणलं थोडंसं मंदिरसुद्धा पुसून घ्यावा. तर चला आता काल कॅन्टीनला गेले होते ना, इतकी थकले होते, तिथून आले ते सामान सगळं दोन टब्बर किचनमध्ये ठेवलं. त्यानंतर देव सगळे आपले पाटावर काढलेले, तर काल मी मंदिरामध्ये लावलेच नाही, पाटावरच मी पूजले होते काल, कारण मंदिर पुसायचं होतं, व्यवस्थित करायचं होतं ना त्यामुळं. आणि काल थकलेले होते, तिथून आल्यानंतर स्वयंपाक पण करायचा होता, स्वयंपाक भांडे सगळं. खूप चिडचिड झाली होती माझी. मी चिडचिड दाखवली नाही, माझी चिडचिड झालेली आहे, पण माझ्या शरीराने दाखवली. तर सकाळी उठले ना, तुम्ही बघू शकता इथं वाटाला आणि इथं शीण आलाय, तर असं झालंय सगळं, इथं नाकाचा शेंडा लाल लाल झालाय. तर आपण जरी दाखवलं नाही ना आपली चिडचिड झाली, मी असं चिडचिड झालेली दाखवलं नाही, गिळून घेतलं, पण आपल्या शरीराने आपोआप शरीर दाखवतं. तर असा शीण आलाय मला. तर घरात काय होतं ना, असं चिडचिड माझी का होती, घरात असं अस्तव्यस्त दिसलं मला घर ना, घरामध्ये टापटीपणा नसला ना माझी चिडचिड होती. घरात जितकं टापटीपणा असेल ना तेवढं मी प्रसन्न आणि एकदम हॅपी राहते. तर असं आहे, आता मला तेवढं किचन साफ करायचं आहे, कॅन्टीनचं सामान पण लावायचं, ते पण नाही लावलेलं अजून. आणि पहिलं आता देवांचं आवरून घेते, नाहीतर मग ते मंदिरामध्ये देव नसले, ते मंदिर खाली दिसलं ना ते अजून चिडचिड होती. तर चला आता आवरून घेते, फुलं तोडून घेते. इतके लाल लाल जर फुलं आलेत ना झाडाला, हे बघा सगळे झाडं असे गच्च भरून जातात, पांढरे ते दिसत नाही आता उजेडामुळं लाल दिसतेत. खूप फुलं येतात, फुलं तोडून घेते, नाहीतर मग हवेने काय होतं ते पानं लागतात त्या फुलांना आणि मग ते फुलं खराब होतात. तर आता फुलं तोडून घेते आधी आणि मग देवपूजा करते. तर एक पाखरू आहे ना फुलांच्या असं मस्त खेळते झाडांच्यावरती, दाखवते मी तुम्हाला.
तर असे इतके पाखरं असतात ना आमच्या कंपाऊंडमध्ये, खूप झाडं आहेत ना, तर त्यांच्यात झाडांच्यात त्यांचे घरटं येतं. आता मी बाहेर यायच्या आधी इतकं त्यांचा कल्ला चालू होता ना, सारखे चिव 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 करत होते. मी जशी बाहेर आले ना तसे ते थोडेसे उडून गेलेत आता. तर असं आहे, खूप पाखरं आहेत आमच्या इकडं, असं नुसतं चिव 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 वाट असतं, खूप छान वाटतं, एकदम प्रसन्न वाटतं. त्यांना पाहिलं ना एक वेगळीच अंगामध्ये पॉझिटिव्हिटी येते. तर असं आहे. तर आता मंदिर आहे ना, मुलाला म्हटलं मला जिथपर्यंत माझा हात पुरत नाही ना तेवढं मला पुसून दे, कारण तेवढा हायटेड आहे ना, तर त्याचा छा म्हणजे मंदिराच्या छताला सुद्धा त्याचा हात पुरतोय, एवढा हाईट आहे त्याची. तर त्याला असं काही सांगितलं ना, माझे माझा हात पुरत नाही, मला एवढं करू लाग रे बाबा, मग तो करू दे देतो मला. तर स्प्रे मारला मी आणि त्याने मग मला वरचं जिथपर्यंत माझा हात पुरत नाही ना तेवढं त्यांनी पुसून दिलं आणि बाकीचं मी पुसते आता. आणि हे बघा आता माझा भाऊ मला म्हणतोय ढापणे च चष्मा नाही लावला तू, एडिटिंग करताना चष्मा नाही लावत आणि असं काम करताना चष्मा नाही लावत आणि परत म्हणते मला दिसत नाही. आता आपल्याला वाटतं की आपलं मंदिर खूप छान दिसावा त्यामुळे हे ॲक्रेलिक लावले, पण त्याचं मेंटेनन्स पण तेवढंच असतं. पंधरा दिवसातून महिन्यातून आहे त्याला असं स्प्रे मारून एका मस्त कपड्याने त्याला कोरड्या कपड्याने पुसावं लागतं, नाहीतर मग आपण म्हणजे दिवा लावतो, धूप लावतो ना, तर त्याचं असं काळपट काजळी आहे ना त्याच्यामध्ये जाऊन बसती आणि मग ते असं का काळपट दिसतं किंवा काळपट असं लेयर येतो त्याच्यावरती, त्यामुळं असं पुसून घ्यावं लागतं त्याला. आणि हे बघा आता याला असं काही स्क्रू वगैरे काहीच नव्हतं लावलेलं, असं ते सिलिकॉन असतं लिक्विड काहीतरी त्यांनी चिपकवलेलं होतं. तर ते सिलिकॉननी ना ॲक्रेलिक सोडलं आणि ते निघलं. त्याच्यामुळं आता काय केलं त्या शुभमनी असं स्क्रू मारलेत आणि त्याच्यावरती डायमंडची कॅप बसवली, म्हणजे ते दिसायला पण छान दिसन. आणि मंदिराचं जे ॲक्रेलिकचं शीट आहे ना ते सुद्धा तो बोलला की परमनंट आता पॅक करून टाकले, ते पुन्हा निघणारच नाही, त्यामुळे त्याने असे स्क्रू मारलेत आणि डायमंडच्या कॅप बसवल्यात. तर ती कॅप आहे ना मला वाटतं काहीतरी तीस चाळीस रुपयाला एक डायमंडची कॅप मिळाली. गोल्डन पण होती, पण गोल्डन शंभर रुपयाला एक मिळत होती. त्यामुळं मग त्यांनी असं सिल्वर कलरचेच असे डायमंड आणले, डायमंड कॅप आणि ती लावली. आता बघा ॲक्रेलिकच्या पाठीमागची जी लाईटीची स्ट्रीप आहे ना ती लावली ना मी, किती भारी दिसते आपलं मंदिर. आणि एक दोन ताईंनी विचारलं होतं पाठीमागं की तुम्ही मंदिराला ज्या माळा लावल्यात ना त्या दाखवा. तर तुम्ही बघू शकता ताईंनो, ज्या माळा आहेत ना ते मी नगरमधून महावीर दुकान आहे ना तिथून आणल्या होत्या आणि वरती अशा लावल्यात आणि खाली ना एक ठिकाणी अशा गोळा करून मी स्टॉपर लावून त्याला लटकून दिल्यात. तर असं मंदिराच्या दोन्ही साईडकडून असं पडद्यासारखं माळा लावल्यात ना खूप छान वाटतं. तर असं या माळांचे आहेत ना दोन तीन सेट आणून ठेवलेले आहेत मी दोन तीन प्रकारचे. तर शिंपल्या असतात ना, तर शिंपल्यांच्या माळांचा सुद्धा एक सेट आहे माझ्याकडं, तो तर खूप भारी वाटतो. तर असं बारा बारा माळा आणते मी, बारा माळा एक सलग लावते आणि एक साईडने सहा आणि एक साईडने सहा अशा गोळा करून मी त्या स्टॉपरला थोडंसं बांधून लटकून देत असते, म्हणजे दोन्ही साईडकडून पडद्या पडद्यासारखं खूप छान वाटतं. तर बघा आता मी दिवे लावून घेतले आणि दिवे लावून घेतल्यानंतर गणपती बाप्पांना आंघोळ घालून त्यांना स्थान दिलं. आणि आता फुलं पण माझ्या भावाने इतके काढून आणलेत ना झाडाले झाडाचे खूप फुलं आलेत, म्हणजे जास्वंदीला आहे ना गच्च जास्वंदी भरात्यात भरपूर फुलं असतात. त्याला म्हणलं मला फुलं काढून दे, मग त्याने मला फुलं काढून दिले, कारण तो पण घरीच आहे, पंधरा ऑगस्ट आहे ना त्यामुळं त्याला सुट्टी आहे कामाला.
तर हे बघा, स्वामींना मी अष्टीगंध लावला आणि त्याच्यावरती कुंकवाचा टीका लावला. किती छान दिसतेत स्वामी. तर असं पुरुष देवतांना अष्टीगंध लावायचा, त्यावरती कुंकवाचा टीका लावायचा, इतकं भारी वाटतं ना. आणि स्त्री देवतांना अष्टीगंध लावत नाही, तर स्त्री देवतांना असं हळद लावायची ओली करून थोडीशी आणि त्यावरती पण कुंकवाचा टीका लावायचा, इतकं भारी वाटतं ना. तुम्ही बघू शकता स्वामी किती छान वाटते. तर चला आता मी पटपट पूजा करून घेते. सगळी पूजा जर तुम्हाला दाखवत बसले ना, व्हिडिओ खूप मोठा होतो त्यामुळं. तर तुम्ही बघू शकता देवांना आंघोळ घातली, देवांची मांडणी केली, कलशाची स्थापना केली आणि आता त्यांना हळदी कुंकू अष्टीगंध लावते आणि त्यानंतर आता फुलं वाहते. तर फुलं वाहते ना मी, माझा भाऊ बोलतो की एवढे फुलं आणले तुला काय कराय काय करायचे त्या फुलांचं. तर तो काय करतो, जेवढे फुलं आणलेत ना झाडांचे तोडून तेवढे पण व्हायला पाहतो. म्हणजे त्याला मंदिर एकदम फुलांनी गच्च भरून लागतं. तर कधी कधी तो काय करतो, तोच फुलं आणतो आणि घरी असला ना मंदिर असं तो एकदम फुलांनी भरून टाकतो. तर ते पहा माझ्याकडून फुलं घेतोय तो आणि देवांना फुलं वाहतोय असं करतो. आता बघा इतके फुलं निघतात ना झाडांना की बाजारातून फुलं आणायची गरजच पडत नाही, फुलांनी सगळं मंदिर गच्च भरून जातं. तर नागपंचमीचं नागोबाचं चित्र आहे ना, ते असं महिनाभर इथं लावून ठेवावं लागतं ना, पूजा करावी लागते महिनाभर त्याची. तर ते मंदिर नीट करायचं होतं ना, तर ते सुद्धा काढलं होतं मी, पुन्हा ते लावून दिलं आता आणि तिथं सुद्धा थोडे फुलं लावते. तर माझी इकडं पूजाच चालली होती अजून, तोपर्यंत माझ्या भावाने जे काचेचं बाऊल आहे ना ते आणि काचेचं कासव आहे ना त्यामध्ये फुलं असं मस्त सजून त्यांनी छान केलं होतं. आणि रांगोळी काढली होती मी गणपती बाप्पाची, तर तिलासुद्धा त्यांनी फुल वाहिलंय. आणि अजूनसुद्धा त्याचं मन भराना, तरी पण तो असं फुलं वाहतोय जे फोटोला त्याला. तर त्याला असं देवांचं मंदिर सजवायला खूप आवडतं. ज्या दिवशी तो घरी असेल ना त्या दिवशी सगळ्या झाडांचे फुलं तोडून आणतो आणि मंदिर इतकं फुलांनी गच्च भरवतो ना, दुसऱ्या दिवशी मला ते फुलं येता येता नाकी नऊ येतात. असं ते सुकल्यानंतर फुलं काढाय म्हणजे काढता येत नाही, ते सगळे इकडं तिकडं असे होते. तर तो असं करतो, सगळं मंदिर गच्च भरून टाकतो. आणि कॅन्टीनवरून आहे ना मी हे असं धूप आणलंय, तर बरणीचे डायरेक्ट त्याच्यामध्ये खूप साऱ्या प्रकारचे फुलांच्या फ्लेवरचे याचे त्याचे जे धूप आहे ना ती आहे, तर गच्च बरणी भरलेली आहे, तर ती आणली मी ह्यावेळेस. तर रा अगरबत्ती मी शक्यतो नाही लावत, नाही लावू म्हणतात त्यामुळे मी नाही लावत, असं धूपच लावत असते. तर खूप सारी धूप घेऊन आली मी ह्यावेळेस कॅन्टीनमधून. आणि कालच्याच व्हिडिओला एका ताई एका मावशींची की ताईंची कमेंट होती की आनंद पिंपळकरचं जे बांबूविरहित अगरबत्ती आणि धूप आहे ना ती मागव, खूप छान आहे. तर मी पण म्हणजे त्यांना इंस्टाग्रामला फॉलो केलेलं आहे, मी पण पाहत असते, पण अजून काही मागवलं नव्हतं, पण आता नक्की मागवून पाहीन आणि वापरून बघन कसं आहे. तर हे बघा माझी दिवाबत्ती झाली आता.
तर बघा आपली दिवाबत्ती झाली माझी, सगळं व्यवस्थित झालंय. मांडणी केली, देवांना आंघोळ घातली, देवांची मांडणी केली, देवपूजा झाली. त्यानंतर आता हे बघा किचन पण आवरून झालंय, सगळं आवरून झालंय, देवाबत्ती पण झाली. आणि किराणा लावायचं राहिला होता, कॅन्टीनचं सामान लावायचं राहिलं होतं ते तर ते सुद्धा लावून झालंय. तर हे बघा आता माझ्या भावाचं आणि फौजी साहेबांचं झालं गार्डनचं काहीतरी काम चालू. म्हणले की आम्हाला गार्डनमध्ये थोडंसं काम करायचं आहे. तर ह्या ज्या कंपाऊंडच्या प्लेट आहेत ना, आजकाल आयत्याच मिळतात. कंपाऊंडला विटाचं कंपाऊंड बांधायची वगैरे काहीच गरज पडत नाही. आजकाल अशा विकत प्लेटा आणतात आणि कंपाऊंड त्याचं बनवतात, तर एकदम पॅक कंपाऊंड झालं जातं यांनी पण. तर कल्याण रोडला यांच्या मित्राचं आदिनाथ भाऊंचं काम चालू आहे. तर ते आर सीचं काम करतात, काहीतरी बिल्डिंग वगैरे काहीतरी बांधायची होती त्यांना तिथं. तर पहिलं काय ना, जो प्लॉट आहे ना, प्लॉट कवर करण्यासाठी त्यांनी असं कंपाऊंड बांधलं होतं या प्लेटांचं. तर ते तोडायचं होतं आणि त्या जागेवरती बिल्डिंग बांधायची होती. तर आदिनाथ भाऊ काय बोलले, तुम्ही ना टेरेस किचन गार्डनसाठी लोखंडाचे जे रॅक बनवलेत ना, त्याला उगाच तुम्ही चार पाच हजार रुपये घातलेत, आता परत पैसे घालू नका, हे वेस्टेज जाणार आहेत या प्लेटा. तर तुम्ही काय करा, घेऊन जा चार पाच आणि टेरेस किचन गार्डनवरती अशा विटा मांडा आणि विटावरती ह्या प्लेटा मांडा आणि त्याच्यावरती तुम्ही झाडाचे गमले ठेवा, स्वस्तात मस्त काम होऊन जाईन बोलले. तर फौजी साहेब बोलले ठीक आहे, आम्हाला बनवायचंच होतं अजून, तर आता बनवत नाही आणि असंच करतो. मग फौजी साहेबांनी ह्या विटा आहेत ना विकत आणल्या, ते भिजवतेत पण. आणि ज्या सिमेंटाच्या प्लेट आहेत ना, फौजी साहेब आदिनाथ भाऊंकडे आणायला गेले, म्हणजे थोड्याशेच आणू. तर आदिनाथ भाऊने त्या पाच नाही तर वीस प्लेटा त्या टेम्पोमध्ये टाकून दिल्या. म्हणले टेरेस किचन गार्डन तुम्ही भरपूर बनवा आणि ह्या घेऊन जा, अशाच पडणार आहेत त्या वेस्टेजमध्ये. तर माझ्या भावानी आणि फौजी साहेबांनी दोन तीन प्लेटा टेरेसवरती आणल्यात आणि त्याचं आता ते बनवतेत.
अरे काय खाती?
खजूर खजूर.
अरे बापरे, खजूर खाती?
हम्म.
मजा आहे राव तुझी.
थोडी भूक लागल्यानं झाली, थोडी दोन चार खावा.
आता बघा माझ्या भावाचं आणि फौजी साहेबांचं एवढंच काम असतं. फौजी साहेब ड्युटीवरून आले की गार्डनमध्ये असतात आणि माझा भाऊ कामावरून आला की गार्डनमध्ये असतो. तर वरती अशी बाज पण बनवून ठेवलेली ना टेरेसवरती, तर तो कामावरून आला की टेरेसवरती असं येतो, झाडांना पाणी घालतो, झाडाकरून चक्कर मारतो आणि बाजव मस्त मोबाईल पाहत टाईम स्पेंड करतो. तर असं करतो, त्याला वरती खूप आवडतं टेरेसवरती. आणि फौजी साहेबांचं तसंच आहे, ड्युटीवरून आले की इकडे तिकडे अजिबात कुठं फिरायचं नाही, डायरेक्ट गार्डनमध्ये यायचं आणि झाडांकडून चक्कर मारायची, कुठं काय करायचं आहे गार्डनमध्ये ते पाहतात, झाडांना पाणी घालतात, कोणत्या झाडाची कटिंग करायची, कुठलं झाड कुठं लावायचं आहे. तर ह्या दोघांचं हेच काम असतं. आणि त्यामध्ये माझा मोठा मुलगा असतो, त्याचं कॉलेज चालू होत नाही तोपर्यंत तो पण यांच्यातच असतो. आता या ट्रेनच्या ते ना मी गलांड्याची झाडं, कांदे, मेथी, पालक असं बरंच लावलेलं आहे. तर ते साईटा घेतात आता, तिथं झाडून आहे ना ते असं ते सिमेंटाच्या प्लेट आणलेल्या आहेत ना, त्या ठेवून त्याच्यावरती ते ठेवणार आहेत. तर त्यांचं असं काम चालू आहे. आणि मी मेथी काढली, मेथी टापात टाकली होती ना, मस्त आली होती. तर मोठी गड्डी एकदम छान निघली, ती मी काढली, निसली. आणि त्यानंतर म्हटलं कोथिंबीर पण भरपूर झालेली, तर त्याला फुलं येऊन जातील, तर बरीचशी कोथिंबीर काढावं म्हणलं. आणि ती निसून आहे ना तिचं मस्त कोथिंबीरच्या वड्या करावा. तर जास्तच झाली कोथिंबीर, तुम्ही बघू शकता. तर बऱ्याचशा ग्रो बॅगमध्ये टाकली होती मी, त्यानंतर टपामध्ये टाकलेली आहे. तर बरीच काढून घेते म्हणलं, कारण फुलं आल्यानंतर तिचं काही म्हणजे कामाला येत नाही ती आणि काही करू वाटत नाही तिचं. त्यामुळे आता मस्त कवळी कवळी आहे, तर कोथिंबीरच्या वड्या होऊन जात्या. तर माझ्या भावाने आणि मुलांनी तुम्ही बघू शकता असं इटा मांडल्यात आणि त्याच्यावरती ह्या सिमेंटाच्या प्लेटा ठेवतात आणि त्याच्यावरती जे ट्रे आहेत ना, ट्रे ठेवणार आहेत. तर ट्रे खालून सुद्धा ते पाणी ड्रेन झालेलं निघून जातं बरं का. पण कसं आहे ना, असं ट्रेच्या साईडनी कचरा वगैरे येऊन बसतो आणि ते व्यवस्थित आपल्याला झाडता येत नाही. आणि असं जे स्टँड बनवलेत ना आपण ग्रो बॅग ठेवण्यासाठी वगैरे, तर त्याच्यावर किंवा असं जे सिमेंटाच्या प्लेटी ठेवल्यात ना आता विटांच्यावर, याच्यावर जर असं ठेवलं तर खालून झाडून घेता येतं आपल्याला, त्याच्या खाली कचरा राहत नाही आणि पाणीसुद्धा व्यवस्थित ड्रेन झालं जातं असे. तर मुलांनी आणि माझ्या भावाने ते ठेवून घेतलं. त्यानंतर इथे आहे ना मोठ्या ड्रममध्ये मी चाफ्याचं झाड लावलं आहे, तुम्ही बघू शकता. तर ड्रम होतं त्यामध्ये चाफ्याचं कटिंग लावली मस्त. आणि त्यानंतर इथंसुद्धा एक प्लेट लावतो म्हणले आणि बाकीच्या कुंड्या उरलेल्या आहेत ना त्या तिथं लावून देतो. तर मी बसले आता कोथिंबीर निसत. मेथी झाली होती निसून, कोथिंबीर निसून झाली. आणि त्यानंतर मी झाडं पाहत होते, तर मला म्हणले मोकळीच बिनकामाची मध्ये लुडबुड करती. तर मला असं ते वजं वगैरे काही उचलून देत नाही तर, कारण माझ्या मणक्यामध्ये गॅप होते, असं वजं उचलायचं मी सोडून दिलं. हंडेसुद्धा उचलत नाही मी पाण्याचे, तेव्हापासून मला त्रास कमी झाला. तर ते बोलतात तू काही वजं उचलू नको, आम्हाला फक्त सांगत राहा कुठं काय ठेवायचं आहे, कुठं काय काय करायचं आहे. तर यांनी बघा हे माझं झाड उचलून इकडं तिकडं ठेवलं आहे ना, तर सगळे वेल माझे तोडून टाकलेत. तर हे वेलांची कुंडी ना त्यांना पहिलेच म्हणत होते मी उचलू नका तुम्ही, त्यांनी उचलली म्हणजे इथं आम्हाला प्लेट ठेवायची, पण त्यांना आहे ना विटाच पुरल्या नाही, त्यामुळे त्यांनी परत ते तिकडलं इकडं उचललं आणि परत ती जिथं आली तिथंच ठेवले. तर ते वेल इतके कुचके आहेत ना, थोडासा हात लागला तरी तुटतात. तर ते ॲक्च्युली काय आहे ना हँगिंग बकेटमध्ये असतात, असं लटकवले ना खूप छान लांबपर्यंत येतात ते. तर असं हँगिंगमध्ये नाही लावलं मी, त्याच्यातच लावलं आहे ना ते. तर खूप छान आलेलं आहे, असं मस्त गालीचा झाला आहे त्याचा. तर त्यांना मी ओरडत होते माझे वेल तुटले, तोडवले तुम्ही, तर ते बोलत होते तुला कामं लागतं आणि वेल नाही तुटले पाहिजे. तर असं आहे. आता म्हणलं सगळं टेरेस एकदा धुवून काढावं, कारण आम्ही टेरेस किच किचन गार्डनचं काम केलं ना, तर असं कचरा माती झालेली ना, म्हणलं ते थोडंसं धुवून काढावं, म्हणजे आपण थोडंसं वरती येतो निवांत बसतो ना, तर असं साफसुथरं असलं की छान वाटतं. तर मग आम्ही सगळं हे धुवून काढत होतो. फौजी साहेबांनी भिंतीच्या काठाडेसुद्धा धुवून काढल्यात. तर आता हे बघा सगळं माती माती झाली होती, सगळं टेरेस आम्ही धुवून काढत होतो. तर जनावरं पडली क कशी चरते तुम्ही बघू शकता, किती भारी वाटतं, एकदम असं गावासारखं वाटत, वाटतच नाही का आम्ही इकडं केडगावला राहतो.
खूप मस्त वाटतं. टेरेसवरती आल्यावर तर सगळीकडं छान दिसतं. तर आजचा छोटासा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.